Hey guys, good morning. Welcome to my YouTube channel Aarti Ritesh Duet. आणि आता सकाळचे 7 वाजले आणि आज आम्ही निघालोय कामशेतला, लोणावळा कामशेतला. तर तिकडे आम्ही का चाललोय, कशासाठी चाललोय हे मी तुम्हाला पुढे सांगेनच आणि आम्ही तिकडे काय काय एन्जॉय करणार आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. तर कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, स्किप करू नका. सो चला कामशेतला. आम्ही आता बोरिवलीला निघालोय रिक्षाने आणि तिथून आम्ही बस करणार आहे. बसमधून जाणार आहे आम्ही लोणावळ्याला. आमच्या साहेबांना हसायला येत नाही, नको त्याला खूप हसायला येत, जेव्हा गरज असते ना तेव्हा हसायला येत नाही. हे पाण्याची बॉटल आणायला गेलेत आणि आता आम्ही STची वाट बघतोय. अजून ST इकडे आलेली नाहीये. आज STने जाणार आहे. आज आम्हाला उशीर झाला तर ट्रेन नाही. आता 9 वाजलेत. कोयना पण आमची निघून गेली, त्याच्यामुळे आता आम्ही STने निघालोय. लोणावळ्यापर्यंत आम्हाला कोणती ST भेटते का बघतो आणि मग STने लोणावळा, लोणावळ्यावरून मग ते टमटम असतात त्याच्याने kamshet. सो कंटिन्यू राहा. प्रवास करायचं म्हणलं ना की यांचं तोंड बघा कसं होतं, बघितलं ना? हाऊस तर असते सगळी, पण असं दाखवणार की मी तिथे पोहोचलो नाही वेळेत तर काय होईल, एकदम डोंगर कोसळेल, माहित नाही काय काय होईल, असं तोंड करणार. घरात तर येडे चाळे काही कमी नाहीत, पण असा प्रवास करायचा म्हटलं की चेहरा बघा. आता मी तुम्हाला सारखा दाखवत राहीन चेहरा त्यांचा, तुम्ही कंटिन्यू राहा फक्त. हे जबरदस्तीचं हसणं आहे. गाडी बघा कोणती आली, कोणती बोरिवली ठाणे होती ना ती, बोरिवली ठाणे. आता आम्ही दुसऱ्या गाडीची वाट बघतोय, खूपच लेट झालाय आम्हाला. ट्रेन कोणतीच नाही आता, ट्रेन पण नाही आणि बस पण नाही. आता बघू कोणती भेटली तर, नाहीतर कसं जाऊया आपण. जायचं मग 10-15 मिनिटं वाट बघायची, दादरला जायचं फटाफट, तिथून सारख्या त्या ट्रॅक्स विक्स लागलेल्या असतात, पटकन जायचं.
चालेल, मग तसं जावं लागेल.
जाणार तर नक्की आज, नाही गेलं तर माझ्या नवऱ्याला जेवण हजम होणार नाही.
फायनली आम्हाला ST मिळाली आणि ST आहे कोल्हापूरची, पण ती वाकडपर्यंत आम्हाला ड्रॉप करणार आहे. सो आता आमचा पुढचा प्रवास आहे STचा. तर निघालोय आम्ही STने. चला तर मग.
नंबर पाठवून दिलाय बस.
लेट निघालो तर ट्रॅफिक, भरपूर ट्रॅफिक आहे, झोप पण लागत नाही. ST म्हटले की अशी हालत राहते नुसती. कुर्ला स्टेशन आलं. कुर्ला नेहरू नगर बस स्थानक. तिथे गाडी आता 5 मिनिटं थांबेल कदाचित. आणि आता मला लागली भूक, तर मी ह्या दादांकडून काहीतरी घेते.
ती माझी
भूक लागली तर मी घेतली राजगिऱ्याची चिक्की. नकोय मला.
नंतर.
काय बघ, मला नकोय तरी मला हे खायला देतात आहेत. मला आता भूक नाहीये तरी पण हे मला हे खायला देतात आहे. पण आता मला हे नकोय. जेव्हा भूक लागेल तेव्हाच मी खाईल. इतकं ऊन पण आहे ना, असं म्हणजे गारवा तर आहेच, पण ऊन पण भरपूर आहे. नशीब इथे एक छोटंसं टी स्टॉल आहे, त्याच्यामुळे इथे आम्हाला थोडं सावली मिळाली आणि आम्ही बसलोय थोडा वेळ गाडी येईपर्यंत वाट बघत. तर आता गाडी आली की जाऊ हे विचारतात आहेत. गाडीवाला आलाय पण त्याला एक्झॅक्टली लोकेशन माहिती नाहीये वाटतं, तर ते सांगतात आहेत कसं यायचं. तो गाडीवाला आला की मग आम्ही निघतो.
नीट करा.
ठीक आहे, बरोबर आहे.
नाही, वाकडे तिकडे. सो आम्ही इथे आमचं फायनली एक महत्त्वाचं काम करायला आलो आहे. त्यात आमचं काम कंप्लीट होणार. ते काय काम आहे मी ते थोड्या वेळाने तुम्हाला सांगेन. <laughs> नक्की सांगणार.
राज की बात है.
राज की बात आहे ते.
हे आहे वडगावमधलं नोटरी ऑफिस. इथे नोटरी, रजिस्टरी नोटरी केली जाते. तर आम्ही इथे नोटरी करायला चालू आहे. कसली, कशासाठी हे मी तुम्हाला सांगतेच थोड्या वेळात. तर हे बघा, हे वडगावचं आहे रजिस्ट्री ऑफिस, नोटरी रजिस्टर. आणि इथे आता वकिलाचं ऑफिस आणि इथे रजिस्ट्रेशनचं ऑफिस. आणि हे आता तिथे निघाले पेपर वर्क करायचे त्यासाठी रजिस्टर ऑफिसमध्ये. झालं पेपर वर्क करून, ते आता सिग्नेचर्स करतात. ते कसल्या सिग्नेचर आहेत, कशासाठी आलोय, काय चाललंय हे मी सगळं तुम्हाला सांगते. बस थोडा वेळच कंटिन्यू राहा, स्किप करू नका. खूप महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की ॲक्च्युली काय आहे हा प्रकार, काय झालं आमच्यासोबत, त्यामुळे कंटिन्यू राहा. आणि आता थोडा वेळ आहे तर जरा जेवून यायचं, कारण वकील काही पेपर्स करतात आहे, तोपर्यंत भूक लागली, जेवायचं म्हणून आम्ही बाहेर निघालो जेवायला. हे आहे आमचं लंच.
साहेब, जेवण कसं आहे? पोटभर जेवा. आमच्या साहेबांना भरपूर टेन्शन येतं कुठे बाहेर जायचं म्हटलं तर. साहेब, हसा ना जरा. साहेब कसे सांगेल तेव्हाच हसतात फक्त, ते खडूस आहेत हसायला. सो फ्रेंड्स, फायनली ती वेळ आली आहे तुम्हाला सांगायची की मी kamshetला कशासाठी आले आहे. तर kamshetला माझी ही जागा आहे जी मी 12-13 वर्षापूर्वी घेतलेली होती आणि ती जागा घेऊन मी त्या जागेला कधी कंपाऊंड वगैरे केलं नाही, कारण सातबारा माझ्या नावाचा होता. त्याच्यामुळे आम्ही असं म्हटलं की त्या जागेकडे आता कोण जाणार नाही, जर लिगली कागदपत्र आपले आहेत तर त्या जागेकडे कोणी जाणार नाही, फिरकणार नाही. पण झालं असं ना की इकडे ना अशी सिस्टम आहे ना की एकच जागा ना दोघा तिघांना विकली जाते, असं इथे भरपूर प्रकार होतात. तर ते आम्हाला माहिती नव्हतं आणि आत्ता आम्हाला ते रिसेंटली कळालं की आमचीच जागा आणखीन एकाला विकली गेलेली आहे. ते नशीब आम्हाला गावकऱ्यांनी सांगितले की तुमच्या जागेवर असा व्यवहार झाला आहे, म्हणून आम्ही ताबडतोब इकडे आलो. बघितलं तर ॲक्च्युली आमची जागा विकली गेलेली होती. त्यासाठी आम्हाला खूप म्हणजे वाद वगैरे तर घालावाच लागला, सगळ्या गोष्टी आम्हाला खूप म्हणजे सहन कराव्या लागल्या, पण त्यातून आता आम्ही सुटलो आहे व्यवस्थित.
आता त्या जागेचे आम्ही आणखीन व्यवस्थित स्ट्रॉंग असे पेपर बनवून घेतले आणि आता त्या जागेला आता कंपाऊंड पण करून घेणार आहे की जेणेकरून परत त्या जागेत कोणी घुसायला नको आणि प्रॉपर आमच्या नावाचा आता तिथे बोर्ड लावणार आहे. तर जागा आहे kamshetमध्ये आणि कागदपत्र बनवायला आता आम्ही आलो आहे vadgaonमध्ये. vadgaonमध्ये इथे नोटरी करतात तिथे, सगळं म्हणजे नोटरी ऑफिसच आहे, तिथे आम्ही आलेलो आहे. आणि आता इथे आम्ही लिगली पेपर पण बनवून झालेत आता आमचे, फक्त रजिस्टर ऑफिसला थोडी सही करायची बाकी आहे. इथं मी बसली आहे वकिलांच्या ऑफिसमध्ये आणि इथे आमच्या आता सह्या वगैरे सगळं झालेलं आहे. सो मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही एकतर कुठे लांब जागा खरेदी करू नका आणि जर तुम्ही घेतलीच ती जागा तर खूप काळजीपूर्वक ती जागा घ्या, कागदपत्र पण बघून घ्या आणि शक्यतो NA प्लॉटच घ्या. आणि जागा घेतल्या घेतल्या त्या जागेला लगेच तुम्ही कंपाऊंड पण करून घ्या आणि तुमच्या नावाचा बोर्ड पण लावून घ्या. कारण ना हे जागा अशा एकावर एक खरेदी विक्रीचे जे हे प्रकार भरपूर गावी असे वाढत चालले, त्याच्यामुळे लांब जागा तर घेऊच नका आणि घेतली तर खूप काळजीपूर्वक घ्या. सो गाईज, हे होतं माझं कारण इकडे मी kamshetला येण्याचं. कारण जर मी आली नसती, आजही लक्ष दिलं नसतं तर कदाचित माझी जागा हातची गेली असती. लोणावळ्यासारख्या ठिकाणी जागा घेणं खूप मोठी गोष्ट आहे. ती जागा घेतली होती आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी, पण आता ती जागा माझी टिकली आहे. सो सकाळपासून मी तुम्हाला सांगेन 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 म्हणते तर हे होतं सांगणं. आता अजून 1 तास मला इथे लागणार. 1 तासाने आता आम्ही निघू इथून. तर आम्हाला माहीत नाही गाडी वगैरे भेटेल की नाही आणि मोबाईलची पण बॅटरी खूप डाऊन झालेली आहे. त्याच्यामुळे आता पुढचा ब्लॉग तर माझा कंटिन्यू होणार नाही, हा ब्लॉग मला इथेच थांबवावा लागतोय. तर असेच तुम्ही कंटिन्यू <laughs> राहा माझ्या चॅनलवर आणि माझा नेक्स्ट ब्लॉग जो येईल त्या ब्लॉगला नक्कीच तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आणि ह्या ब्लॉगला पण लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. So thank you so much माझा हा ब्लॉग बघितल्याबद्दल. Thank you.
तर फ्रेंड्स, आता आमचं इथलं काम झालेलं आहे आणि निघालोय आता आम्ही मुंबईला. आमचा हा परतीचा प्रवास सुरू आहे. तर हा मावळतीचा सूर्य बघत बघत काम झाल्याचे समाधान चेहऱ्यावर घेत आता आम्ही मुंबईला परततोय. तर माझी ही छोटीशी टिप तुम्हाला कशी वाटली ते मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि हा होता माझा छोटा shortvideo, हा तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा. तर ओके, बाय, thank you.